नमस्कार, डेली नीलमोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लंच बॉक्ससाठी किंवा टिफिन बॉक्ससाठी भाजी बनवत आहोत. तुम्ही ही दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकतात. तर इथे नेहमीप्रमाणे कढई गरम केली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची, तसंच सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्या, थोडंसं हिंग टाकायचं आणि छान खमंग फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये सहा ते सात कढीपत्त्याची पानं तसंच एक बारीक चिरलेला टोमॅटो परतवायचा. टोमॅटो छान नरम होत आला की त्यामध्ये पाव चमचा आपण हळद टाकायची, एक टेबलस्पून आपण तिखट टाकायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तिथे तिखटपणानुसार. इथे मी एक स्पेशल मसाला बनवलेला आहे, त्यामध्ये धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, घरचा गरम मसाला आणि थोडी दालचिनी पावडर आहे, ती टाकली. ती छान एक अर्धा से तीस सेकंदासाठी परतवायची. त्यानंतर इथे धुवून स्वच्छ केलेला कोबी नंतर चिरलेला आहे, म्हणजे चिरल्यानंतर मी धुत नाही, चिरण्याच्या आधीच अख्खा कोबी धुवून घेते आणि नंतर मग बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये माझ्याकडे इथे broccoli होती थोडीशी, तर तीसुद्धा आधी धुवून घेतली, नंतर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपण भाजीमध्ये मिक्स करायचं. तर मीठ इथे आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. पुन्हा भाजी ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं, म्हणजे पाण्याच्या वाफेने भाजी शिजून येते. आवश्यकता वाटल्यास तुम्ही ताटावरचं गरम पाणी टाकू शकता. तर इथे मी कमी तेलावरची भाजी बनवलेली आहे, तर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही अधिक तेल वापरू शकता. तर इथे थोड्या थोड्या वेळानंतर म्हणजे एक पाच पाच ते सात मिनिटांनंतर भाजी परतवत राहायची, नाही तर खाली चटकू शकते. तर आवश्यकता वाटल्यास ताटावरचं गरम पाणी तुम्ही वापरू शकता. तर छान भाजी वाफवून घ्यायची आणि भाजी वाफवल्यानंतर पूर्ण शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा भाजी ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपली गरमागरम मस्तपैकी कोबी आणि ब्रोकोलीची भाजी तयार होते. तुम्ही लंच बॉक्सवर मध्ये पॅक करू शकता, दुपारच्या जेवणात किंवा रात्री तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर खूप टेस्टी भाजी आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.